माजलगाव धरणाची ताजी अपडेट आता समोर येत आहे. ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती चालू आहे, हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाच्या ताजे अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 327.60 दलघमी इतका झालेला आहे. ह्याचबरोबर उपयुक्त पाणीसाठा हा 185.60 दलघमी इतका झालेला आहे. तर सध्या धरणात पाण्याची आवक ही 6823 क्युसेसने चालू आहे. माजलगाव धरण परिसरामध्ये काल रात्री पावसाने हजेरी लावल्यामुळे 18 मिलीमीटर पावसाची नोंद देखील ह्या धरण क्षेत्राच्या परिसरामध्ये नोंदवण्यात आलेली आहे. माजलगाव धरणामध्ये आता जायकवाडी तसंच बिंदुसरा तसंच सिंदफणा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक सुरू झाल्यामुळे धरणात येणारी पाण्याची आवक ही 6823 क्युसेसपर्यंत पोहोचलेली आहे. माजलगाव धरण हे आजपर्यंत 59.49% इतकं भरलेलं आहे आणि माजलगाव धरणाची जी पाण्याची एकूण पाणी पातळी आहे ती 327.60 दलघमी इतकी झालेली आहे. माजलगाव धरणाच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे जवळपास 59.49% इतकं भरलेलं आहे. तर माजलगाव धरणामध्ये सर्वाधिक जास्त पाण्याची आवक ही जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून चालू आहे. जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून 500 क्युसेस वेगाने माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक चालू आहे. ह्याचबरोबर काही प्रमाणामध्ये बिंदुसरा व सिंदफणा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक माजलगाव धरणात येत असल्यामुळे माजलगाव धरण हे 59.49% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.